मराठी माणूस उद्योग क्षेत्रात आला पाहिजे. युवक, युवती व महिला यांच्यासाठी शासनाच्या उद्योग व व्यवसाय वाढीसाठी प्रोत्साहन देणाऱ्या अनेक सबसिडी योजना आहेत. त्याचा लाभ होण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राचे मेळावे भरवण्यात कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था व दक्षिण भारत जैन सभेचे सहकार्य करणार आहे, असे प्रतिपादन कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांना यांनी केलं. जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापनपदी जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापकपदी विद्या कुलकर्णी यांची नियुक्ती झाल्याने त्यांचा सत्कार करताना ते बोलत होते. रावसाहेब पुढे म्हणाले, मराठी माणूस उद्योग क्षेत्रात येण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राने त्यांना प्रोत्साहन व मदत करावे, त्यासाठी मेळावे आयोजित करावेत. तुंग गावात मेळावा आयोजित करूया. शासनाच्या योजनेचा लाभ उद्योजकांना करून देण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्र कसोशीने प्रयत्न करेल, असे कुलकर्णी यांनी विनोद पाटोळे यांना सांगितलं. पाटोळे यांनी जिल्हा उद्योग केंद्राचा तुंग येथे मेळावा आयोजित करण्यासाठी सहकार्य केले जाईल असं आश्वासन दिले. यावेळी Raosaheb Patil, Vinod Patole, Ramesh Arwade, joint secretary chamber of commerce व विपुल पाटील उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.